तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गरज पडली तर स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर. आमदार राजेश दादा विटेकर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यस्तरावरून सदरील निवडणुका एकत्रित लढवण्यात याव्यात अशा सूचना आहेत, परंतु काही स्थानिक कारणाने असमन्वय झाला तर स्वतंत्र लढायची गरज पडली तर आमची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचीही तयारी असू द्यावी असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश दादा विटेकर यांनी परभणी येथील संवाद व संघटनात्मक बैठकीत बोलताना सांगितले. सन 2014 प्रमाणे जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद व परभणी महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ताब्यात होती. आता पुन्हा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटनात्मक बाजूंनी एक नंबरवर असल्याने आता पुन्हा एकदा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणार हे निश्चित आहे, असेही त्यांनी म्हटले. जे कार्यकर्ते पदाधिकारी पक्ष कार्य करतील व आपापल्या भागात पक्ष एक नंबरवर आणतील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हास्तरीय अशासकीय समित्यांवर पदे देण्यात येणार आहेत. आपापल्या गावाच्या सर्कलच्या व वार्डाच्या विकासासाठी निधी मागण्यासाठी अनेक जण येऊन भेटत आहेत. वरील सर्वांचे पक्षकार्य, सदस्य नोंदणी व लोकांसाठी त्यांनी केलेली कामे लक्षात घेऊनच निधी वाटपाबाबत पुढील दिशा ठरवण्यात येईल. ज्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहायचे आहे अशांनी आजपासूनच सर्व शक्तीनिशी तयारी करा, असेही आमदार यांनी म्हटले. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आल्या तर 2.5 वर्षांनी होणाऱ्या मंत्रिमंडळ बदलात आमदार राजेश विटेकर यांना मंत्रिपद मागण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे अभिमानाने जाता येईल व हक्काने मंत्रिपद मागता येईल, असे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी म्हटले. यावेळी चंद्रकांत राठोड, एकनाथ साळवे, नानासाहेब राऊत, भावनाताई नखाते, प्रताप देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रत्यक्ष काम करणाऱ्यांनाच पदे व निधी द्या असे आपापले मनोगत व्यक्त केले. या बैठकीस मराठवाडा समन्वयक आमदार विक्रम काळे यांनी मोबाईलवरून भाषण केले. 10 जून रोजी बालेवाडी पुणे येथे होणाऱ्या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने यावे असेही आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास दादासाहेब टेंगसे, अनिल नखाते, भावनाताई नखाते, वसंत काका शिरसकर, नंदाताई राठोड, लक्ष्मीकांत देशमुख, दत्ता जाधव, संजय कदम, पंकज आंबेगावकर, Madhavrao Bhosale, Dasharath Suryavanshi, Kiran Talekar, Rohan Samale, Sunil Golegaonkar, Akshay Deshmukh, Jayashreetai Khobe, Madhavrao Jogdand, Appasaheb Pawar, PR Jadhav, Rameshwar Avargand यांच्यासह जिल्ह्यातील जवळपास 2,000 ते 2,500 प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
सर्व युवकचे अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, बंधू भगिनी, खऱ्या अर्थानं ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष झाल्याच्या नंतर ही आपली सर्वांची पहिलीच बैठक आणि बैठकीचं आयोजन हे करण्याचा उद्देश उद्या 10 तारखेला आपल्या पक्षाचा 26वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं वर्धापन दिनाला 26वा आपला वर्धापन दिन आहे आणि उद्याच्या 10 तारखेला आपल्याला बालेवाडी स्टेडियम येथे सर्वांना महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्रित जमायचं आहे. म्हणून त्या नियोजनासाठी आणि ती विनंती करण्यासाठी आज ही बैठक आपल्या सर्वांच्यासाठी आयोजित केली. आणि या कार्यक्रमाचं मराठवाड्याचं समन्वयक आदरणीय आमदार विक्रमजी काळे साहेब यांनी केलेलं आहे. समन्वयक म्हणून ते भूमिका बजावत आहेत आणि त्यांनी नुसतंच आपल्या सर्वांना फोनच्या द्वारे सूचना केलेली आहे, मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. खरं तर त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होती, परंतु काही दुर्दैवी घटना त्यांच्या कुटुंबामध्ये घडल्यामुळे आज ते त्या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु सुंदर मार्गदर्शन आणि सुंदर सूचना विनंती आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी एकत्रित येऊन उद्याच्या मंगळवारी बालेवाडी स्टेडियम येथे आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित असलं पाहिजे. 12:30ला त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आपल्याला त्यांनी सूचना केलेली आहे. गेल्याच्या नंतर आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी 12 वाजल्यापासूनच होणार आहे आणि बरोबर 2 वाजता न चुकता बरोबर 2 वाजता आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई, मंत्रिमंडळातील सर्व मंत्री महोदय, सर्व विधानसभेचे विधान परिषदेचे सदस्य, आजी माजी आमदार, आजी माजी पदाधिकारी, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व शहर जिल्हाध्यक्ष आणि सर्व महाराष्ट्र प्रदेश तथा राष्ट्रीय कार्यकारिणी हे 2 वाजता सन्माननीय त्या स्टेजवर त्या ठिकाणी येणार आहे आणि बरोबर 2 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षांना विनंती आहे, शहराध्यक्षांना विनंती आहे की 10 वाजून 10 मिनिटाला बालेवाडी स्टेडियमला त्या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, युवकाध्यक्ष सर्व आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी 10 वाजता तिथं पोहोचलं पाहिजे आणि 10 वाजून 10 मिनिटाला आदरणीय तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.